महाबळेश्वर तालुक्यातील घावरी देवघरेवाडी येथील बबन पांडुरंग कदम वय अंदाजे 70 वर्षे ही व्यक्ती सकाळी 9 वाजता शेतीच्या कामाला गुरे चरायला गेले असताना लाडीजवळील ओढ्यातून वाहून गेले. यावेळी त्यांची पत्नी सोबत होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली असता सर्व ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळापासून तेटली तापोळा नदीच्या कडेने शोध सुरू झाला. मात्र काल काहीही शोध नाही लागला. आज सकाळी पुन्हा ग्रामस्थांनी शोध सुरू केला असता सकाळी 9च्या दरम्यान त्यांचे मृतदेह सौंदरी सोनाटच्या हद्दीत शेरणीच्या झाडात अडकलेल्या अवस्थेत दिसून आला. लगेचच महाबळेश्वर पोलीस ठाण्यात कळवले. विभागातील ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी जमले. महाबळेश्वर पोलीस निरीक्षक यशवंत नलवडे आणि त्यांचे सहकारी तिथे पोहोचले. त्यानंतर महाबळेश्वर ट्रेकर्स आणि सह्याद्री ट्रेकर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. शवच्छेदनासाठी महाबळेश्वर येथे पाठवण्यात आला.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या सौंदर्य येथे आपण आहोत. काल घावरी देवघरेवाडी येथील बबन पांडुरंग कदम हे 65 वर्षाचे ग्रस्त वाहून गेले आहेत. ते कालपासून मात्र ग्रामस्थ मंडळ घावरे असेल, इतर ग्रामस्थ असतील, तसेच भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि अगदी घटनास्थळापासून तापोळा तेटलीपर्यंत शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र आज सकाळी या सौंदर्याच्या हद्दीमध्ये ही बॉडी आपल्याला सर्वांना जे ग्रामस्थ शोधत होते त्यांच्याच निदर्शनास आली आणि या ठिकाणी कसं त्यांचं काय म्हणजे वाहून गेले त्याबद्दल ते या गावचे सरपंच आहेत. सरपंच साहेब, काय सांगाल? ही घटना अतिशय एकदम वाईट घटना आहे, काय सांगाल आपण पुढे?
काय झालं, सकाळी 10 वाजता शेतीच्या कामासाठी निघालेले असताना मध्ये ते हे ओरडताना ह्याचा ओला ओरडताना ते वाहून गेले दोघंजण आणि त्याच्यातली त्यांनी एक दोघंजण एक मुठ्ठी मारली त्यांनी, तर त्यांनी त्यांना ढकलून दिलं त्यांच्या मंडळीला आणि ते एक साईडला पडले, त्याच्या हाताला दगड गावला, त्या दगडाला त्यांनी पकडून राहिले आणि ते वाहून गेले. आणि जाणाऱ्या म्हणजे की आमचं आत्तापर्यंत ते पुलाचं तिथे साकव पाहिजे, कारण का आमच्या लोकांची शेती बाजूला आहे. अतिशय अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
त्या ठिकाणी साकव नव्हता ह्याचा अर्थ
साकव नाहीच आहे ना, साकव पहिला होता तो वाहून गेलेला आहे.
तर पहिला साकव होता तो वाहून गेला, त्याचमुळे ही घटना घडली असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आपण अजूनही या विभागातील सामाजिक कार्यकर्ते आहेत गणेश ज्योतिकर हे शिवसेनेचे संघटक. कालपासून आपण या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहात, शोध घेत आहात, काय काय सांगाल आपण? पुढे या.
निश्चितच महाबळेश्वर तालुक्यामधली अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
या घटनेनं आमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घातलेलं आहे. या पश्चिम महाराष्ट्र महाबळेश्वर विभागामध्ये अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. त्याच्यापैकी एक म्हणजे ह्या आमच्या नद्या. त्या नद्या एकल्या एवढ्या प्रचंड स्वरूपामध्ये वाहत असतात आणि अचानक वाढलेल्या पाण्यामुळं इथल्या शेतकऱ्यांना शेती करणं सुद्धा आता दुर्दैवी झालेलं आहे. खरं तर इथली शेती ही डुक्कर, जनावरं या बाकीच्या मोरांमुळं आणि वन्य श्वापदांमुळं अडचणीत आलेलीच आहे. पण त्यातनंही नदीच्या पलीकडे असणारी शेती करण्यासाठी जे असणारे साकव असतात, छोटे छोटे पूल असतात, बंधारे असतात, यांचे सुद्धा वानवा या विभागामध्ये असल्यामुळं कालचा हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. निश्चितच या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय पालकमंत्र्यांनी, माननीय प्रशासनानं फार लक्ष घालण्याची गरज आहे. कारण या कुटुंबाचा करता धरता माणूस आज या संकटामध्ये गेलेला आहे. त्यांच्या ज्या मंडळ आहेत त्यांना सुद्धा आता सिव्हिलला ॲडमिट केलेलं आहे, त्यांना पुढे ससूनला घेऊन जावं लागेल. त्यांचा खूप फ्रॅक्चर आहे, वय सुद्धा जास्त आहे. पण या सगळ्या घटनेला पाहता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, पण इथून पुढच्या घटना होऊ नयेत यासाठी प्रशासनानं ताबडतोब या ठिकाणी पुलांची, साकवांची उभारणी केली पाहिजे आणि केलेले पूल हे चांगल्या ठेकेदाराला देऊन त्याच्यानं चांगलं काम करून घेतलं गेलं पाहिजे. कारण पूल केले की ते वर्ष दोन वर्षामध्ये निघून जातात, असं सुद्धा होता कामा नये. या सोळशी नदीवर अनेक पूल आहेत, त्याची सुद्धा पाहणी केली जावी, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जावं आणि जे कोण ठेकेदार असतील त्या बाबतीत ज्यांनी चुकीचं काम केलंय त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, अशी या निमित्तानं आमची विभागाची मागणी आहे.
अफवांचं पीक होतंय व्हॉट्सअपच्या माध्यमातून, एक भयानक मॅसेज जातो, एवढी वाईट घटना घडली असताना याबद्दल आपलं मत?
निश्चितच समाजातल्या सगळ्याच लोकांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रशासन काल सकाळी तलाठी असतील, सर्कल असतील, ग्रामसेवक असतील आणि पोलीस असतील, या गावचे सरपंच असतील, या गावचे पोलीस पाटील असतील, जरी महिला पोलीस असल्या तरी, महिला पोलीस पाटील असल्या तरी त्या सुद्धा, आणि या गावातले सगळे ग्रामस्थ ज्यांच्या काल अनायसे मोबाईलला रेंज नव्हती. खरं तर ह्या मोबाईलच्या टॉवरमुळे सुद्धा अनेकांचं नुकसान होतंय. मोबाईलला रेंज असती तरी ती घटना लवकर कळली असती आणि त्यांना मदत मिळू शकली असती, पण मोबाईलला रेंज नसल्यामुळं लोकांनी अफवा पसरवल्या की तापोळ्याला भेटलंय, कोरोशीला भेटलंय, अमुक ठिकाणी भेटलंय किंवा बॉडी एका ठिकाणी, शर्ट एका ठिकाणी, असल्या पद्धतीच्या अफवा पसरतात. लोकांनी या अफवांवर विश्वास ठेवू नये.
घावरी गावच्या पोलीस पाटील आहेत यास्मिन
किंवा याची काय प्रोव्हिजन करणार आहे?
यास्मिन आरिफ शर्मान.
शर्मा, काय सांगाल आपण? ही घटना अत्यंत वाईट घडलेली आहे आणि या ठिकाणी कालच्यापासून शोध सुरू आहे, शोध मोहीम सुरू आहे, काय सांगाल आपण?
हो, हे झालं, हे होणार, बरोबर.
या ठिकाणी सगळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ होते आणि मी सुद्धा होते, पोलीस सुद्धा होते निरीक्षक.
दाखला तर करून घे ना पण.
पण पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे, पाणी खडू असल्यामुळे शोध घेता आला नाही व्यवस्थित.
नाही ना, पण तहसीलदार लेवलला काम नाहीये.
पाणी खडू असल्यामुळे काही शोध घेता आला नाही.
भोगाव कोणाला करायचं तहसीलदारांना भोगावं. आमचं काय म्हणणं आहे, आमचं म्हणणं की आता तुम्ही पाहणी केली, आता यातलं बॉडी नाही, नाही तुम्हाला याच्यात काहीतरी ठोस उपाययोजना व्हायला पाहिजे.
आणि आता पाणी कमी झाल्यानंतर मी पोलीस पाटील असताना सगळ्या ग्रुपवरती माहिती पाठवली, जेणेकरून तापोळे विभागाचे पोलीस पाटील माहिती टाकतील आणि आपल्याला बॉडी लवकरात लवकर सापडेल अशी माहिती टाकली.
हॅलो, हो ना, बऱ्याच वेळ मांडून जात.
त्याच्यानंतर ग्रामस्थांनी शोध घेतल्यानंतर ती बॉडी सापडलेली आहे.
बाबा, तुम्हाला सकाळी या ठिकाणी तुम्ही सर्व शोधाशोध चालू होता आणि ते बॉडी तुम्हाला कशी दिसली काय आणि त्या कशा प्रकारे काय सांगाल?
मी घावरी गावचा नाही काय मी बोलतो ना बरं का. तर आम्ही गावचे लोक आणि आम्ही सगळे नदीनं या पात्राला खाली आलो तर हे म्हैस ज्या अवस्थेत आहे ना तसंच आहे बरं का. हे सगळ्यांनी चौकशी करून पोलीस पंचनामा होऊ द्या आणि सगळं रीतशीर करा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की पोलीस या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पोलीस या ठिकाणी आता पंचनामा करणार आहेत महाबळेश्वरच्या ठिकाणी. मात्र या ठिकाणी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी विभागातील ग्रामस्थ तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहेत आणि निश्चितच या कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे अशीच याकडून मागणी होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी साकव नव्हता, साकव तुटला होता, साकव बांधण्यात नव्हता, त्यामुळे ही घटना घडली असावी या प्रतिक्रियेतनं जाणवत आहे.
घावरी गावातील श्रीयुत बबन पांडुरंग कदम, वय वर्ष 65, हे काल शेतीच्या कामासाठी ओढ्यातून पलीकडे जात असताना पाण्याचा प्रवाह खूप मोठा असल्याने त्यात वाहून गेले. त्यांचं कालपासून शोधकार्य सुरू होतं. पोलीस, स्थानिक नागरिक, सह्याद्री आणि महाबळेश्वर ट्रेकर्सचे सर्व सभासद अध्यक्ष हजर होते. आज त्यांची बॉडी सोनाट या गावी मिळून आलेली आहे. पुढील सोपस्कार पार पाडित आहोत. नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की सध्या पावसाचे दिवस आहे, पाण्याचा प्रवाह जोरात आहे. पाण्यातून जात असताना आपण आपली काळजी घ्यावी. तसेच पर्यटकांनाही आवाहन करण्यात येत आहे की पाण्याच्या जवळ जाऊ नये, काय असेल तो आनंद लांबून घ्यावा आणि सेल्फी पॉईंटपासूनही दूर राहावे, जेणेकरून आपलं जीवन सुरक्षित राहील. सर्व नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की कुठलीही दुर्घटना किंवा आपत्ती घडल्यास त्याच्याबाबत खात्रीशीर माहिती असल्याशिवाय कुठलीही माहिती प्रसारमाध्यम किंवा इतरांना देऊ नये. प्रथम आपण त्या बातमीची खात्री करावी, पोलिसांना माहिती द्यावी आणि पोलिसांकडून ती माहिती सर्वांना सांगण्यात येईल याची दक्षता घ्यावी. कारण कालची जी घटना घडली त्यावेळी 2 ते 3 वेळा सदरची बॉडी मिळाली अशी माहिती नागरिकांना, बचाव कार्य करणाऱ्या लोकांना दिली. त्याच्यामुळे लोकांची अकारण धावपळ होते आणि वेळ वाया जातो आणि जिथे खरंच बचाव कार्य करायचं असतं त्या ठिकाणी मदत करणारे नागरिक आणि पोलीस पोचू शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे की कोणीही खात्रीशीर माहिती मिळाल्याशिवाय अफवा पसरवू नये. जय हिंद.
धन्यवाद.